हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. मी प्रसाद स्वागत करतो तुमचं आपल्या the fishing maniac या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ मित्रांनो बघत राहा, पूर्ण बघा. आज आपण काल पकडलेल्या माशाची रेसिपी करणार आहोत. आपली आई आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. हे आपले काल पकडलेले मासे बघू शकता मित्रांनो. आपण दोन मा- चार मासे पकडलेले एकूण, त्यातले दोन मासे त्या काकांना दिले होते. तर आपल्याकडे दोन मासे आपण घरी आणले आहेत, ज्याची आज रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. ती म्हणजे कोकेर आणि एक फिंगर मार्क स्नॅपरची. व्हिडिओ पूर्ण बघत राहा मित्रांनो. बघू शकता आपण आता जात आहोत काल पकडलेल्या माशांची कटिंग करायला फिश मार्केटमध्ये, राबोडीत, ठाण्यामध्ये. आपले इथे आपला एक इथे मित्र आहे जो आपल्याला फिश कटिंग करून देऊ देणार आहे. तर भेटूया त्याच्या कटिंग शॉपवरती. तर बघू शकता मित्रांनो, आपण आलो आहोत राबोडीमध्ये आमिरच्या दुकानावरती. हा आपला मित्र आमिर, हा आता आपल्याला मासे कट करून देणार आहे. आमिर, ये बार इसको अपने को नॉर्मल कटिंग करना है, ओके? जो पीस नॉर्मल काटते हो, इसका सिर्फ स्केल्स निकालने का, इसको अंदर से साफ करने का बस. बघू शकता आपला मित्र आता फिश साफ करत आहे. स्केल्स काढणार, नंतर तो त्याला कापणार आहे आणि आपल्याला देणार आहे. आपला मित्र फिश कटिंग करत आहे तोपर्यंत मी तुम्हाला राबोडीतल्या फिश मार्केटची टूर करवतो. बघू शकता, ह्या आपल्या मावशी आहेत मित्रांनो. ह्या आपल्या मावशी नेहमी आपल्याला ताजी मच्छी देतात. मावशी, आज काय आहे?
पापलेट आहे, सुरमई आहे.
कोलबी ताजी आहे काय?
नाही, माशी आहे.
<laughs> आपल्या मावशी या नेहमी अशाच मजाक करत असतात.
मग विचार, मी खोटा बोलणार? तिला विचार हे बाई, सांग तुझ्या भाषा कितीला वाटत
बघू शकता कोलबी कशी मस्त ताजी कोलबी आहे आपल्याकडे आज.
बाई, सांग तिला खोटा.
सुरमई बघू शकता, ताजी सुरमई एकदम. दादा, कैसा दिया सुरमई? पाँच सौ रुपये एक. और हलवा कैसा है? बारह सौ का जोडी. चांद मासा बघू शकता मित्रांनो. बाराकुडा पण आहे, राणी मासा आहे, गोबरा मासा आहे, शार्क मासा पण आहे मित्रांनो, बघू शकता.
या चाचाकडे नेहमी मोठी मच्छी असते ताजी, बघू शकताय. चाचा कुठला मासा आहे? गोल मासा. कैसा आहे?
ये दो हजार रुपये किलो है.
दोन हजार रुपये किलो. बघू शकता घोळ मासा. अजून इथे कोलबी आहे ताजी, सुरमई आहे मोठी ताजी. बाकी नॉर्मल मच्छी आहेच आपली. चला, आपल्या मित्राचे झाले असेल फिश कटिंग. फिंगर मार्क साफ करताय दादा. बघू शकता पेंगस आपली साफ करून झालेली आहे. तर पापलेटसारखे पीस कापलेत. तुम्हाला मित्रांनो गोड्या पाण्याची ताजी मच्छी खायची असेल तर नक्की ह्यांच्याकडे व्हिजिट करा. राबोडीत पहिलंच दुकान आहे. जसं तुम्ही मच्छी राबोडीत घ्यायला येता, मच्छी मार्केटमध्ये पहिलंच दुकान यांचं आहे. गोड्या पाण्याची एकदम ताजी मच्छी मिळते त्यांच्याकडे. बघू शकता पेंगस आहे, रोहू आहे, सिल्वर आहे, सगळे मासे आहेत त्यांच्याकडे. चला तर मग मच्छी साफ करून झाल्यावर भेटूया आपल्या घरी रेसिपी बनवायला. तर मग आपण आलेलो आहोत आपल्या घरी मित्रांनो. ही आहे आपली आई, ही आज आपल्याला रेसिपी दाखवणार आहे. आई, मग आज तू काय करणार आहेस?
पहिली गोष्ट मी माझी ओळख करून देते. मी भक्ती साळवी, प्रसाद साळवीची आई. मी आज तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे दोन माशांची. तर एक कोकेर मासा आणि एक तांबोशी मासा. तर कोकेरची मी रेसिपी फ्राय दाखवणार आहे, प्लस तांबोशीची पण मी फ्राय दाखवणार आहे आणि त्यातलीच कोकेरची छोटी थोडे पिसाची मी तुम्हाला तिखटा मिठातलं करून दाखवणार आहे. तर मग बघा आजची माझी रेसिपी तर कशी वाटते ते बघा आणि मला सांगा.
म्हणजे मच्छी कट करून आणलेली आहे, ती सर्वप्रथम आईने धुवून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे. तर आई आता आपली सुरुवात करणार आहे मॅरिनेशन सोबत. आई, मग तू आता काय करणार आहेस मॅरिनेट करण्यासाठी?
मी आता ह्याला लिंबू आणि हळद लावून ठेवणार आहे दहा मिनिटं.
ओके,
त्याच्यानंतर मग मी त्याला मॅरिनेट करणार आहे. तर आता बघा मी ह्याला लिंबू लावते. एक मिनिट, आता बघा लिंबू लावते. दोन्ही दोन्ही रेसिपीला मी आता लिंबू लावून घेणार आहे. लिंबामुळे कसं कुरकुरीतपणा मच्छीला जास्त येतो. आता मी हळद लावते, मीठ,
तर हे आहे आपले फ्रायचे पीस मित्रांनो, आणि हे आहेत आपले ग्रेव्हीचे पीस. आई आता त्याला मॅरिनेट करत आहे.
आता मी त्याला मीठ लावून घेते.
मग आई तू, मी बरेचदा बघितलंय मॅरिनेशन करताना सगळे सगळं तिखट मिठाचं सगळं लावून घेतात, पण तू आता तिखट लावलेलं नाहीये.
एकदाच लावतात सगळे, तसं मला करायचं नाहीये. मला पहिली गोष्ट मी तो वेगळा करून घेणार आहे इकडे, आणि मग त्या प्रत्येक पीसला मी व्यवस्थित लावून घेणार आहे.
हां, ओके. तर
म्हणजे सगळ्या पीसला ते व्यवस्थित लागलं जातं आणि त्याचं मॅरिनेट पण
अच्छा, तर मग हे मॅरिनेशनच्या आधीची प्रोसेस आहे. तू त्याला फक्त मीठ, लिंबू, हळद लावून एक पहिले फर्स्ट मॅरिनेशन करून घेतेस.
आणि हळद पीस लावून फ्रेश मॅरिनेशन. तर सेकंड मॅरिनेशन मी मसाला आणि ते सगळं बनवून घेणार, त्याला लावायचा मसाला, आणि मग मी ते तुम्हाला दाखवते आता कसं करते मी ते.
चालेल, ओके. आता आई सेकंड मॅरिनेशनची स्टेप करणार आहे. तर जे फर्स्ट मॅरिनेशन केलं ते दहा मिनटं तसंच मॅरिनेशन तसंच ठेवायचं, जेणेकरून जो आपण मसाला जे हळद, मीठ, लिंबू लावलं आहे ते चांगल्या प्रकारे त्याच्यात मुरणार आहे. आता हे मसाला तयार करते मॅरिनेशनसाठी सेकंड स्टेपच्या. चला तर मग वेट करूया, मसाला पूर्ण रेडी झाल्यानंतर बघूया. आता हे आई तू काय टाकलेस ह्याच्यात?
आता मी याच्यात तिखट, मीठ, हळद आणि आलं लसूणची पेस्ट आणि थोडं आगळ
ओके, आगळ हे मच्छीमध्ये खूप महत्वाचं असतं ना?
हे करून, हां, तसं लिंबू महत्वाचं म्हणजे लिंबूने थोडा कुरकुरीतपणा चांगला येतो.
अच्छा, आणि आगळनी कसं काय कसली टेस्ट येते आई?
आता हे आगळने जरा आंबटपणा असेल ना तर मच्छीचं वास येत नाही, हिवस वास येत नाही, म्हणून ते लावायचं असतं. आणि आंबटपणा असेल तर मच्छी टेस्टी लागते जास्त.
अच्छा,
मग आता हा मसाला आपण टेस्ट करून बघायचा. टेस्ट करताना आता मी इथे लावून बघणार. ओके, आता मी हा मसाला
बघू शकता मित्रांनो, मसाला झालेला आहे आपला रेडी.
तर मी ह्याला आता असं लावून
तर फर्स्ट स्टेप मॅरिनेशनची झाल्यानंतर आपण सेकंड स्टेप मॅरिनेशनची करत आहोत.
हे मी असे पीसला लावून घेते, जेणेकरून मच्छीला सर्व बाजूला ती लागून जातं.
चला तर मग भेटूया पूर्ण मसाला लावून झाल्यानंतर.
थांब ना, आपण दाखवूया.
तर आपला मच्छीला मसाला लावून झालेला आहे. आपण आता ही मच्छी मॅरिनेट करायला ठेवलेली आहे. आता आई ही आपण मॅरिनेशनसाठी किती वेळ ठेवणार आहे मच्छी?
वीस ते पंचवीस मिनिट.
ओके, आता हे काय करतेस आई तू?
आता मी हे तिखटा मिठातलं करते, बिना वाटपाचं. याच्यात फक्त मी आता आलं लसूणची पेस्ट टाकते आणि हळद टाकते. पहिले आपण थोडी टाकलेली आहेच, पण आता मॅरिनेशनसाठी थोडी अजून टाकते. आणि हा माझा घरी घरगुती मसाला आहे, मी घरी केलेला, तर तो टाकते मी याच्यामध्ये.
आणि मी आता ह्याच्यामध्ये आगळ नाही टाकत आहे, लिंबू पिळलेला आहे. आणि आता मी हे कोकम टाकते आणि थोडं मीठ टाकते. पहिलं मीठ टाकलेलं आहे मॅरिनेशन करताना, थोडं अजून मीठ टाकते ह्याच्यामध्ये.
आता आई, तुम्ही बघितलं मगाशी फ्रायसाठी तू आगळ वापरलंस, आता ह्याच्यासाठी तू कोकम वापरलंस, तर ह्याचं काय विशेष?
हां, मग आता हे तिखटा मिठाच्या मच्छीला कोकमाची चव जास्त चांगली येते आणि ते खाताना पण एखादं कोकम जरी आपल्या खाण्यात आलं तरी ते त्याच्याबरोबर टेस्टसाठी चांगलं लागतं आणि मच्छी पण त्याच्यामध्ये चांगली होते.
ओके
मग मी आता हे फक्त आता मी हे लसूणवरती फोडणीला घालणार.
ओके
लसूण थोडी जास्त टाकून मी ही लसणीवरती फोडणी घालणार. ती मी तुम्हाला थोड्या वेळाने ही मॅरिनेट होऊन दा झालं की मी तुम्हाला परत दाखवते ही फोडणी कशी घालायची ह्याला, ती की तिखटा मिठामध्ये कसं करायचं. ह्याला परत ह्यालाही वीस मिनटं ठेवून द्यायचं.
ओके ओके. तर आता आपण दोन्ही मच्छीला आपल्या मसाले लावून झालेले आहेत, तर आपण आता वेट करूया, मॅरिनेशन नंतर पूर्ण व्हिडिओ परत स्टार्ट करूया.
ओके,
टमाटरली रेसिपी जी आहे ती आता आपण चालू करूया, कारण की मॅरिनेशन आपण झालेलं आहे, वीस पंचवीस मिनटं मॅरिनेट केलेलं आहे.
आता कढई तापलेली आहे, तर मी आता कढईमध्ये तेल टाकते. तेल जरा बऱ्यापैकी टाकायचं, कारण की आपल्याला पाणी नाही याच्यात टाकायचं आहे, त्याच्यामुळे तेल थोडं जास्तच टाकायचं आपल्याला.
ओके,
आणि लसूण टाकायची
तर तू तेल आई तापवलेलं नाही आहेस, कढई आधी तापवून घेतलेली आहेस, बरोबर?
कढई. आणि कढई तापल्यामुळे तेल लगेच तापलं.
ओके
आणि मी आता लसूण टाकली. थोडंसं स्वादासाठी मी कढीपत्ता टाकते, कारण काय मच्छी थोडी वास येऊ नये मच्छीला म्हणून. आणि आता हे जरा हे तापलं की तेल तापलं की मी याच्यामध्ये मच्छी टाकणार आहे. थोडी लसूण लाल झाली की आपल्याला ती मच्छी टाकायची त्याच्यामध्ये.
ओके, तर लसूण लाल झालेली आई.
हां, मग आता मी ही फोडणीला टाकते.
ओके, तर तू ती सोडतेस तर
थोडंसं पाणी टाकणार आहे मी मसाल्यासाठी त्याच्यामध्ये, ग्रेव्हीसाठी, म्हणजे ते खाली लागू नये म्हणून त्याच्या मसाल्याची टेस्ट आहे याच्यामध्ये, या पाण्यामध्ये.
थोड्याशा ग्रेव्हीसाठी ना.
तर ते मी थोडं त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे आत्ताच मी हलवून घेणार आहे याला, नंतर मी त्याला हलवणार नाही आहे. आणि थोडी मी कोथिंबीर टाकणार आहे याच्यावरती, म्हणजे कोथिंबीर आता टाकली तर त्याचाही स्वाद त्याच्यामध्ये उतरणार आहे. आणि गॅस बारीक केला तर मी याच्यावरती झाकण ठेवणार आणि
ओके,
त्यावरती खाली मच्छी लागू नये म्हणून त्यावरती हे पाणी ठेवणार.
ओके, आता हे पाण्याचं काय असतं आई? हे पाणी ह्याच्यात का ठेवलं जातं?
हे पाणी अशासाठी की आपण मच्छीमध्ये पाणी टाकलेलं नाहीये, तर ती खाली लागू नये म्हणून त्याच्यावरती ह्या पाण्याची वाफ खाली जाते आणि मग ती मच्छी व्यवस्थित शिजून जाते.
ओके, अच्छा, ओके, ठीक आहे.
याच्यासाठी
चला तर मग आता आपण मच्छी ही शिजत ठेवलेली आहे. मग आपण आता वळूया पुढच्या रेसिपीकडे, ती म्हणजे आपली फ्राय. आपली ही फ्रायची मच्छी पण मॅरिनेट चांगली झालेली आहे, पंचवीस ते तीस मिनिटं चांगली मॅरिनेट झालेली आहे.
ती आता तुम्हाला मी दाखवते.
ओके
हा, आता हा रवा आहे आणि रव्याचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आणि तांदळाचं थोडं जास्त ठेवायचं.
ओके,
आणि हे आता असं एकत्र करायचं, आपल्याला असं एकत्र करायचं. ते एकत्र झालं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं असं तिखट टाकायचं, थोडं, जास्त नाही, थोडं, थोडी हळद टाकायची आणि थोडं मीठ टाकायचं. म्हणजे वरचं बॅटर अळणी लागायला नको म्हणून हे थोडं मीठ टाकायचं याच्यामध्ये. वरचं बॅटर मग अळणी लागतं ना, म्हणून हे ह्याची ही प्रोसिजर अशी करायची म्हणजे फ्रायसाठी.
हां, अच्छा, सुरू करूया फ्राय सोबत.
तर तवा तापलेला आहे, मी आता तव्यामध्ये तेल टाकते. तवा चांगला तापल्यानंतरच तेल टाकायचं, म्हणजे मच्छी चिकटत नाही खालती तव्याला.
ओके, आता आपण पहिले छोटे पीस फ्राय करून घेणार आहोत, नंतर मग मोठी तांबोशी जी आहे ती पूर्ण फ्राय करणार आहोत. तर मग आपण आता हे फ्राय करत ठेवलेले आहेत, भेटूया पूर्ण पीस फ्राय झाल्यानंतर तांबोशी फ्राय करताना. बघू शकता आता आपले फ्राय होत आहेत रेडी. अगदी एकदम कोकेर मासा हा एकदम पापलेट सारखाच दिसतोय, पापलेट सारखे पीस वाटतंय, कोणाला वाटत पापलेटच आहे.
आणि आता इथे हा झालेला आहे,
ओके,
हे बघ, हे आता हा झालेला आहे,
वाव, कलर बघा मित्रांनो, कसला मस्त कलर आलेला आहे.
हे तिखटा मिठातलं झालेलं आहे. मी आता बंद करते गॅस.
मोस्टली हे वाफ लागून जास्त शिजतं.
हा, कारण काय हे आपण ताटात जे पाणी ठेवतो ना त्याची वाफ पण त्याच्यामध्येच जाते, खालती पाणी जातं होऊन, त्याच्यामुळे खालून ते करपण्याची शक्यता कमी असते.
अच्छा, ओके, मस्त वाटते मला तर राहवत नाहीये टेस्ट केल्याशिवाय.
तर हे झालेलं आहे, मी आता हे साईडला ठेवते.
आई, हे तू असं साईडला का लावलेलं आहे मच्छी?
आता ही माझी मच्छी पूर्ण फ्राय झालेली आहे आणि ह्याच्यातलं तेल नितळून जावं, मध्ये मच्छीमध्ये जास्त तेल राहू नये म्हणून मी अशी थोडी थोडा वेळ अशी साईडला लावली.
ओके,
एक पाच मिनिटांनी मी ही काढणार आणि डिशमध्ये काढून घेणार.
तर आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेतोय. आता आपण तांबोशी मासा फ्राय करायला ठेवला आहे मित्रांनो. बघू शकता मस्त रवा रवा फ्राय करत आहोत अख्खा मासा. आणि इथे आपले कोकेर माशाची फ्राय झालेली आहे. आई तिथे कांदा कापते. चला मग वेट करूया आणि भेटूया पूर्ण फ्राय झाल्यानंतर. मित्रांनो, आपला तांबोशी मासा पण फ्राय झालेला आहे पूर्ण, बघू शकता का मस्त दिसतोय. आपली ग्रेव्ही पण मस्त झालेली आहे आणि हे आपले कोकेर फ्राय. चला तर मग आता टेस्ट करूया, बघूया आईने जे फ्राय केलं आहे, जे बनवलं आहे ते कसं झालं आहे. तर मग आता आपण फ्राय केलेली मच्छी जी आहे, जी रेसिपी बनवली आईने, ती आता टेस्ट करणार आहोत. आई तू पण टेस्ट कर, आपल्या व्ह्युअर्सला आपण रिव्ह्यू देऊया काय टेस्ट झाली आहे मच्छीची, कशी लागते. तर मग मी पहिले सर्वप्रथम तांबोशी ट्राय करणार आहे. शिजली तर जबरदस्त वाटते शिजलेली, बघू शकता. हा हा आई जबरदस्त टेस्ट झाली आहे. टेस्ट करून बघ, माशाची टेस्ट खूप भारी लागते.
खूप छान मसाला एकदम परफेक्ट लागलाय,
आईच्या हातची चव जबरदस्तच असते. आता आपण कोकेर टेस्ट करून बघणार आहोत मित्रांनो. कोकेर फ्राय जी केलेली आहे बघू शकता का चांगल्या पद्धतीत आईने सजवली आहे. हो हो आई जबरदस्त झाले, पापलेटपेक्षा भारी चव आहे.
खूप छान.
हम्म. खातच राहावं असं वाटतंय, एवढं मस्त झालं.
धन्यवाद.
आता आपण कोकेर ग्रेव्ही जी केली आहे ती टेस्ट करूया.
ठीक आहे,
तिखटा मिठातली ग्रेव्ही. हम्म जबरदस्त टेस्ट झाली आहे मित्रांनो. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खतरनाक टेस्ट लागते मच्छीची, जबरदस्त टेस्ट झाली आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहण्यासाठी, आपल्या फिशिंगच्या आणि अशाच कुकिंगच्या व्हिडिओज बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. पुन्हा भेटू आपल्या त्याच चॅनलवरती, the fishing मेनियाकवरती. चला तर मग परत भेटूया.
Bye bye.
Bye bye.